माझ्यासाठी मातृ, पितृ आणि सर्व ज्येष्ठांना मी वंदन करतो. आता आमचं कोण ऐकणार? मला तसं 15 मिनिट मिळाले होते, पण आता 10च मिनिट दिलेले आहेत आणि खूप चांगला विषय तुमच्यासाठी. मी माझी ओळख म्हणजे मी रुक्मिणीचे पुजारी ज्ञानोबा उत्पात यांचा पट्ट शिष्य आहे आणि त्यांच्या लावण्यावरच माझी PhD झालेली आहे, हे अभिमानानं सांगतो. गुरुजींनी खूप जीव लावला आणि आम्हाला व्यवहार कळत नाही. गुरुजींनी सुद्धा फुकट लावण्या वाटल्या. आज ज्या काही लावणी सम्राज्ञी लावण्या गातात त्या गुरुजींची देण आहे. सगळ्या गुरुजींच्या लावण्या आहे, गुरुजींनी शिकवलेल्या आहे. त्यांनी एक रुपया देखील त्यांच्याकडून घेतलेला नाही. मात्र अनेक कलावती लाखोनी पैसा त्या लावण्यावर आज कमवतात. मी जास्त वेळ घेत नाही. आता विषय माझा वारी आणि बारी असा मांडायचा होता, पण दुसऱ्या वेळेस निश्चित मी तुम्ही नाही बोलवलं तरी येईल आणि तुम्हाला सांगायचं मला काय वारी आहे आणि काय बारी आहे. ही महाराष्ट्राची आपली समृद्ध परंपरा आहे सर. आणि मला ह्या ज्येष्ठ श्रेष्ठ आपल्या चिरतरुण संघानं उभं केलं, लेक्चर द्यायला यांनी शिकवलं आणि आमचे गुरु धारूरकर सर. नाही तर आम्ही पत्रकार फक्त दुसऱ्याच्या बातम्या लिहितो, पण यांनी मला बोलायला शिकवलं. शाहिरीवर 2 व्याख्यानं झाली आणि आज तिसरं व्याख्यान त्यांच्या साक्षीनं. मी जास्त बोलत नाही, एक दोन गाणे मी सादर करणार. गाण्यानं सुरुवात करतो. मी सांगितलं विषय असा होता, लवकर यावे सिद्ध गणेशा, आतून कीर्तन वरुणी तमाशा, असं ते तमाशाचं स्वरूप. आणि तमाशाला आता राजवैभव मिळालं. प्रथमच रघुवीर खेडकरला सर्वोच्च नागरी सन्मान पद्मश्री मिळाला. लावणीला तर मिळालेच, परंतु आमची छाती आता अभिमानानं फुगलेली आहे. रघुवीर सोबतही मी काम केलं, त्यांच्या तमाशात काम केलं. मला कांताबाई सातारकर ओळखायच्या, रघुवीर खेडकर ओळखतात, मंदार आणि खेडकर ओळखतात. आणि त्यामुळेच मी आज लावणी, तमाशा, लोककला एक छोटासा कलावंत म्हणून तुमच्यात गणाचं एक कडवं घेतो. पठ्ठे बापूराव कुलकर्णींचा हा गण आहे. आधी गणाला एकच कडवं घेतो, रणी आणा हो. आम्हाला काय वाद्य मंडळी वगैरे काय आमचं काय हे चालत नाही, आम्ही आमचंच वाजवत असतो. आधी गणाला रणी आणा हो, नाही तर रंग पुन्हा सुना सुना. आधी गणाला रणी आणा हो, नाही तर रंग पुन्हा सुना सुना. धन्य शारदा ब्रह्मकन्यका, धन्य शारदा ब्रह्मकन्यका, घेऊन ये हाती रुद्र वीणा, घेऊन ये हाती रुद्र विना साही शास्त्राचा मंत्र अस्त्राचा, साही शास्त्राचा मंत्र अस्त्राचा दाविल यंत्र खाना खुना अधिगणाला रणी आणा हो नाहीतर रंग पुन्हा सुना सुना. दत्ता महाडिक पुणेकर हे नावही तुम्ही ऐकलेलं आहे. संत तुकाराम नावाचं वगनाट्य ते सादर करायचे आणि प्रेक्षक ते वैकुंठ गमनाचा स्ट्रीक सीन पाहताना भाव विभोर होऊन ढसढसा रडायचे. माझ्या गावात पैठण तालुक्यात लोहगावला मी त्यांचा तमाशा पाहिला आणि हे तुकाराम वगनाट्य पाहिलं, लोक रडायचे अक्षरशः. मी हे जो विषय मांडतो थोडक्यात, हा धार्मिक, आध्यात्मिक आणि वारी आणि बारी यातला फरक. तर त्यांना एक साधू बाबा नावाचे कीर्तनकार नारायणगाव तमाशा पंढरी तिथं भेटले आणि त्यांनी सांगितलं की आम्ही कलावंत आहोत, तमाशा करतो, पोटाची खळगी भरतो, परंतु माझी इच्छा आहे आत्मोद्धाराची, आम्हाला काहीतरी महाराज काहीतरी मार्ग सांगा. ते म्हणे काय नाही, तुम्ही जे करता समाजकार्य ते सुद्धा, सामाजिक कार्य, लोकोपयोगी कार्य ते सुद्धा आम्ही करतो, तुम्ही फक्त देहूची वारी करा. आणि महाडिकांनी कधीही देहूची वारी चुकवली नाही आणि पंढरपूरला संत तुकाराम वगनाट्य त्यांनी आषाढी कार्तिकीला लावलं आणि त्या ठिकाणी वगनाट्य करत करतच ते त्यांनी शेवटचा श्वास घेतला संत तुकाराम वगनाट्य करताना. आणि हे सांगत असताना की मला गुरुजी सांगायचे की अभंग हे शारदेच्या हातातील टाळ आहेत, तर लावणी ही शारदेच्या पायातील चाळ आहे आणि ते चाळ म्हणजे रुक्मिणीची आहे, पायी पैंजण वाळे असं गुरुजी सांगायचे. हे गुरुजीचं ज्ञान मी उद्धृत करून सांगितलेलं आहे. आता भाषण लांबवत नाही मी. आता गुरुजीची एक आध्यात्मिक धार्मिक पेशवेकालीन शाहिरांनी आध्यात्मिक केवळ शृंगारिक लावण्या लिहिल्या नाही, पंढरीच्या पांडुरंगावर, मार्तंडावर, सगळ्या देव दैवतावर सरांना सगळं माझं लावणी वाङ्मय पाठ झालेलं आहे. बऱ्याच वेळेस त्यांचं मार्गदर्शन ज्यावेळेस घ्यायला जातो आणि सेंट्रल गव्हर्नमेंट आपलं महाराष्ट्र शासनाची मला फेलोशिप मिळालेली आहे शाहिरी वाङ्मयावर, 2 हप्ते मिळाले, 2 बाकी अजून 5 लाखाची. कल्चरल मिनिस्ट्रीचा प्रस्ताव आता तुमच्या आशीर्वादानं एक 8-10 दिवसात निकाल लागेल आणि मी मोफत इथं तुम्हाला व्याख्यान द्यायला येईल. लावणी सम्राट ज्ञानोबा उत्पात गुरुजींची एक शृंगारिक लावणी सादर करतो. मला वाटतं मॅडम गेल्या, त्यांनी शृंगारिक लावणी सादर करायला मला वाट मोकळी करून दिली. मी घाबरत होतो, तुम्ही सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ गाऊ का नको गाऊ का नको, धडधड होत होतं, पण काय हरकत नाही, त्यांनी सांगितलं आता का गा म्हणून.
एक शृंगारिक लावणी आहे. ही लावणी जी आहे बघा, आधी तुम्हाला धार्मिक लावणी त्यांची तुम्ही नाव ऐकलं असेल, चला जेजुरीला जाऊ. ही लावणी सचिन पिळगावकरांनी नवरा माझा नवसाचा या चित्रपटात वापरली आणि गुरुजींना कळालं, ते मी पण सांगितलं. आणि ती मग म्हणलं भांडणं करू करू नका, ती आता चित्रपट रिलीज झाला वगैरे. मग त्यांनी सांगितलं आता रौप्य महोत्सव कधीतरी होईल तर तुमचा यथोचित सन्मान करू, पण त्याचा रौप्य महोत्सव काही झाला नाही. ते गुरुजींचे आशीर्वाद, त्यांचं नाव नाही, उल्लेख नाही. ती लावणी मी एकच कडवं घेतो, जास्त नाही घेत. लई दिसाची हौस राया, चला आता पुरी करू, चला आता पुरी करू, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ. जरा ठेका, मलाही मजा येईल. एक आना अबलक घोडा, एक आना अबलक घोडा, त्याची रेशीम खाली सोडा. गुरुजी रितीप शब्द वापरायचे. एक आना अबलक घोडा, त्याची रितीप खाली सोडा. माग बसा मी पुढ्यात बसते, माग बसा मी पुढ्यात बसते, जगाला कौतुक दाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, जेजुरी गडावर जाऊ, देव मल्हारीला पाहू, देव जेजुरी गडावर जाऊ, देव मल्हारीला पाहू. येळकोट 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 जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार. आपण दोघ जोडी जोडीन, आपण दोघ जोडी जोडीन बेल भंडारा वाहू, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला जेजू. तुम्ही याल तुमच्या आवडीचा शालू नेसळे, चोळी किनखांबी लाल. किनखा म्हणजे वेल्वेट. तुमच्या आवडीचा शालू नेसले, चोळी किनखांबी लाल, तुमच्यासाठी तयार ठेवले नरम गुलाबी गाल. वाटलं होतं तुम्ही याल राया, वाटलं होतं तुम्ही याल. अर्थपूर्ण याचा अर्थ लक्षात घ्या. कळला नाही कावा तुमचा, कळली नाही चाल, कळला नाही कावा तुमचा, कळली नाही चाल. मांजर आडवं गेलं की राया, मांजर आडवं गेलं कराया, पडली अंगावर पाल. अपशकुन. वाटलं होतं तुम्ही याल राया, वाटलं होतं तुम्ही याल, वाटलं होतं तुम्ही याल राया, वाटलं होतं तुम्ही याल.
गानपेटीमध्ये तसंच राहिलं, घुमला नाही ताल, कारण उपेक्षा फार झाली या लोककलेची. गुरुजींनी त्या अर्थातून ही लावणी लिहिलेली आहे ज्ञानोबा उत्पातांनी. गानपेटीमध्ये तसंच राहिलं, घुमला नाही ताल, नाही कदरदान म्हणून राया पडून राहिला माल. आता तर तुमच्यासारखे कदरदान म्हणल्यानंतर मी लई भारीतल्या भारी लावण्या सादर करणार इथं. नाही कदरदान म्हणून राया पडून राहिला माल, वाटलं होतं तुम्ही याल राया, वाटलं होतं तुम्ही याल, वाटलं होतं तुम्ही याल राया, वाटलं होतं तुम्ही याल. धन्यवाद. इथंच मी थांबतो. तसं मला चांगला विषय मांडायचा होता, पण तुमच्यासारख्यांचं मला या ठिकाणी बळ मिळालं आणि आशीर्वाद मिळाले. त्याच्यानंतर चांगलं व्याख्यान मी आणि एक मी माझा घरचाच परिवार विसरलो, व्यापारी सरांना शुभेच्छा. त्यांच्या ज्योती अतिशय मोठं धाडस त्यांनी या साहित्य क्षेत्राचं एक दैनिक काढण्याचं केलेलं आहे. आपल्या सगळ्यांच्या वतीने टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करा. स्वखर्चानं कोणत्याही प्रकारच्या मोठ्या जाहिराती नाही, काही नसताना त्यांनी स्वकष्टानं स्वपरिश्रमातून ते तुमच्या आमच्या सगळ्या साहित्यिकांच्या मदतीनं ते सुरू केलेलं आहे. त्यांना उदंड यश मिळो अशी शुभेच्छा आपल्या सर्वांच्या वतीनं मी देतो. आणि पुन्हा एकदा त्यांनी या मंचावर आपल्यासमोर मला हजर केलं, आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
या ठिकाणी रणजित घंटे हे प्रेमाच्या भावनेतनं आणि आदराच्या भावनेतनं व्यापारी सरांचं स्वागत करू इच्छित आहे. तोपर्यंत आपण पुढे सरकूया. या ठिकाणी शेषराव पठाडेंनी जी